नमस्कार मित्रांनो हक्काचा राजा यूट्यूब चॅनल स्वागत आहे मित्रांनो मित्रांनो तुम्हाला जर पीक पाणी करताना असा प्रॉब्लेम जर येत असेल मित्रांनो तुमच्यासमोर दर या प्रॉब्लेम सोल्युशन आहे मित्रांनो तर आपण व्हिडिओमध्ये बघून या तर मित्रांनो सर्वात पहिले तुम्ही तुमचं ई पाणी ॲप खोलायचं आहे त्यानंतर तुमचा जिल्हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे त्यानंतर इतर शेतकरी लॉग इन ऑप्शनवर क्लिक करायचं त्यानंतर तुम्ही तुमचा तोच मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे मित्रांनो त्याच मोबाईल नंबरवर करून दाखवणार आहे मित्रांनो तर तुम्ही इथे नवीन खातेदार नोंदणी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे त्यानंतर मित्रांनो तो तुम्ही तुमचा विभाग जिल्हा वगैरे सर्व तुमचं व्यवस्थित सिलेक्ट करून घ्यायचं आहे त्यानंतर पुढे जाण्याचं ऑप्शन येईल मित्रांनो पुढे जायचं आहे त्यानंतर त्यान तुम्ही तुमचं खाते क्रमांक टाकायचं आहे आणि तुम्ही तुमचा गट शोधून घ्यायचा आहे खाते क्रमांक टाकून त्यानंतर मित्रांनो तर तुमचा गट क्रमांक आणि तुमचा खाते क्रमांक दिसेल मित्रांनो खातेदाराचे नाव आणि खाते क्रमांक न्यानंतर पुढे जायचं आहे मित्रांनो हे माहिती एवढी माहिती दिसल्यानंतर पुढे जायचं आहे त्यानंतर मित्रांनो इथं तुम्हाला ऑप्शन येईल पुढे जायचं आहे तो मोबाईल नंबर क्रमांक बदलायचा आहे की नाही असं विचारत आहे तर तुम्ही पुढे जा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे त्यानंतर मित्रांनो थोडं लोडिंग होईल तर मित्रांनो येथे तुम्हाला तुमची माहिती आधीच नोंदणी झाली आहे तुम्ही होय करायचं आहे मित्रांनो होय ऑप्शन केल्यानंतर थोडंसं लोडिंग होईल त्यानंतर तुमच्यासमोर पेज ओपन होईल मित्रांनो तर बघू शकता काय ओपन होईल तर मित्रांनो यासमोर तुमचं खाते ओपन झालेलं आहे मित्रांनो आता तुम्ही अकाउंट नवीन ओपन केलं मित्रांनो ते खाते लॉग इन करून घ्यायचं आहे तर दोन आप खाते दिसतील मित्रांनो आत्ता ओपन केलेलं एक नंबर लाईल मित्रांनो ते खातं तुम्ही मोबाईलमध्ये लॉग इन करून घ्यायचं आहे त्यानंतर मित्रांनो आता तुम्ही तुमची पिकांची माहिती भरून घ्यायची नवीन खातं ओपन झालेलं आहे आता तुम्ही तुमचं पूर्ण फॉर्म भरून घ्यायचं आहे पूर्ण पिकांची माहिती टाकून घ्यायची खाते क्रमांक निवडा गाव निवडा कायमपड चालू पड हे भरून घ्यायचं आहे व्यवस्थित मित्रांनो त्यानंतर पीक माहिती नोंद आहे ऑप्शनवर क्लिप करायचं आहे त्यानंतर तुम्ही तुमचे खाते नंबर टाकून घ्यायचा आहे त्यानंतर भूमापन गट क्रमांक टाकून घ्यायचा आहे त्यानंतर हंगाम निवडायचा आहे खरीप निवडून घ्यायचं आहे पिकाचा वर्ग निवडून घ्यायचा आहे बहुपीक निर्वळ पीक पीठ शेडनेस हाऊस पीक तर तुमची तुम्ही तुम्ही तुमचा निवडून घ्यायचं आहे मित्रांनो तुम्ही तुमचं काय आहे असं त्यानंतर मित्रांनो तिथं तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे अजून ऑप्शन येतील पीक निवडाने तिथं ते ते फळबाग आणि पीक निवडून घ्यायचं त्यानंतर इथे तुम्ही तुमचं पीक निवडून घ्यायचे त्यानंतर जलसिंचनाचे साधनं सिंचन साधनं आणि लागवडीचे दिनांक तर तुम्ही तुमचं पहिले क्षेत्र टाकून घ्यायचं आहे पूर्ण क्षेत्र किंवा आर मध्ये क्षेत्र आहे जसं झिरो पॉईंट अडतीस डबल झिरो असं टाकून आहे त्यानंतर तुम्ही सिंचन कशाने वीर वीर किंवा कशाने वेगळं असेल तर वेगळं ऑप्शन सर्च करून घ्यायचं आहे त्यानंतर लागवडीची तारीख टाकायची आहे तुम्ही कोणत्या लागवडीला पिके हे केली त्यानंतर मित्रांनो तुम्ही व्यवस्थित माहिती भरून घ्यायची नाही तर तुमच्यासमोर असा पॉपअप ओपन होईल सर्व माहिती व्यवस्थित एकदा चेक करून घ्यायची त्यानंतर तुम्ही पुढे जा या ऑप्शनवर क्लिप करायचं आहे मित्रांनो सर्व माहिती व्यवस्थित चेक करून घ्यायची त्यानंतर तुम्ही तुमच्या मोबाईलचं जी पी एस लोकेशन ऑन करून घ्यायचं आहे ओके या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे जी पी एस लोकेशन ऑन झाले मित्रांनो तुम्ही तुमच्या जमिनीजवळ जायचं आहे मित्रांनो तिथून तिथे जवळ जायचं आहे मित्रांनो जर ऑप्शन नसेल तर असे हिरव्या रंगाचं ऑप्शन आलं का पुढे जा या ऑप्शनवर क्लिप करायचं आहे मित्रांनो र लाल रंगाचं ऑप्शन येत असेल तर हिरव्या रंगाचा ऑप्शन येईपर्यंत तुम्ही जवळपास फिरत राहा आणि अद्याप करा या ऑप्शनवरती क्लिप करत राहा आपोआप तुमच्यासमोर ऑप्शन येईल त्यानंतर तुम्ही तुमचे पिकाचे छायाचित्र घ्यायचे आहे मित्रांनो तुम्ही तुमच्या जवळ तिथूनच एक छायाचित्र घेऊन घ्यायचं आहे तुमच्या पिकाचा व्यवस्थित वगैरे व्यवस्थित फोटो घेऊन घ्यायचा आहे तुमच्या पिकांचा <laughs> त्यानंतर फोटो क्रमांक छायाचित्र क्रमांक दोन त्याच्यात पण मित्रांनो तुम्ही एकच पिक असेल तर त्याच पिकाचा परत फोटो अपलोड करून घ्यायचा आहे व्यवस्थितप्रमाणे काढून घ्यायचा अशा प्रकारे त्यानंतर अपलोड बटनावर क्लिक आहे नंतर ग्रीन कलरचे टीक आहे त्या ऑप्शनवर क्लिक करायचंय नाही तर वरील प्रमाणे पिकांची माहिती योग्य व चूक असल्याने मी घोषित करतो या टिकच्या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे माहिती व्यवस्थित बघून घ्यायची मित्रांनो फोटो वगैरे माहिती गट नंबर खाते नंबर क्षेत्र त्यानंतर पुढे जा ऑप्शनवरती क्लिक आहे तर मित्रांनो बघू शकतात अशा प्रकारे तुमची सगळी माहिती अपलोड झालेली आहे मित्रांनो बघू शकतात मित्रांनो पूर्ण माहिती तुमची व्यवस्थित आलेली आहे मित्रांनो तुम्ही तुमचा ई पीक पाणी झालेली आहे मित्रांनो तुम्ही आता गावाचे खातेदारांची पीक पाणी या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे त्यानंतर सर्व डाऊन असेल लोड होईल थोडं त्यानंतर तुम्ही तुमचं नाव शोधून घ्यायचं आहे तुम्ही तुमचं नाव मित्रांनो ग्रीन ग्रीन असं मार्क होईल ते बघून घ्यायचं आहे व्यवस्थित तुम्ही हे बघा जा हे बघू शकतात मित्रांनो अशा प्रकारे तुमचं नाव दिसेल ग्रीन असं चौकट असेल तर मित्रांनो समजून घ्यायचं आपलं पीक पाणी झालेलं आहे मित्रांनो तर मित्रांनो तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा शेअर करा आणि काही अडचणी असतील तर कमेंट करा मित्रांनो जय हिंद जय महाराष्ट्र